यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
आर्णीत स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन. मोमीनपुरा व मुबारकनगरातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. आयशा नईम फानन हिने वेधले तिरंगा वेशभूषेतून सर्वांचे लक्ष. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आर्णी शहरात मक्तब मदिना मस्जिद मोमीनपुरा व मक्तब तजविदुल कुराण यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या अद्भुत तिरंगा रॅलीची संकल्पना व मुख्य आयोजक मौलाना साजिद रशिदी व हाफिज उमर यांनी केली होती. या रॅलीत मक्तब मदिना मस्जिदचे सुमारे 150 विद्यार्थी तर मक्तब तजविदुल कुराणचे जवळपास 50 विद्यार्थी असे एकूण 200हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये स्थानिक नागरिकांचाही उत्स्फूर्त सहभाग होता. रॅलीची सुरुवात मोमीनपुरा येथून करण्यात आली. मुख्य बाजार व बसस्थानक मार्गे तिरंगा रॅलीचे प्रस्थान ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे समारोप करण्यात आला. रॅलीच्या शेवटी रुग्णालयातील रुग्णांना फळवाटप करून सामाजिक बांधिलकीचा संदेश देण्यात आला. या रॅलीमध्ये मदिना मस्जिदचे अध्यक्ष अकबर खान, मौलाना साजिद रशिदी, नईम सर, कारी अब्दुल बसीर, हाफिज उमर, हाफिज सलमान, सय्यद परवेज आदी मान्यवर उपस्थित होते. मोमीनपुरा मुबारकनगर येथील स्थानिक नागरिक सुद्धा उत्स्फूर्तपणे त्यात सहभागी झाले होते. रॅलीचे मुख्य आकर्षण ठरले ते कुमारी आयशा नईम फानन हिचे तिरंगा वेशभूषेतील तिरंगेतील वेशभूषा हिने सर्वांचे लक्ष वेधले. तिच्या या अनोख्या योगदानामुळे रॅलीला वेगळे महत्त्व प्राप्त झाले. ग्रामीण रुग्णालयात झालेल्या समारोप प्रसंगी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बनसोड यांनी आपले विचार व्यक्त केले. मौलाना साजिद रशिदी भारताच्या स्वातंत्र्यात मुस्लिम समाजाचे महत्त्वाचे योगदान यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या शेवटी नईम सरांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली.
MH 29 मीडियासाठी इरफान रझा प्रशिक, मुनेश्वर, आर्णी.